अबला नाही, अत्याचाराला माफी नाही. मुलगी आहे अबला नाही, अत्याचाराला माफी नाही. मुलगी आहे अबला नाही, अत्याचाराला माफी नाही. आरोपीला फाशीची शिक्षा होत कशी नाही? होत कशी नाही? आरोपी होत कशी नाही? होत कशी नाही?
मागच्या प्रश्नावर जे ते बेंबीच्या देठापासून ओरडत होते त्यांचं आमचं त्यांचं मी कौतुकच करेन, कारण त्यांच्या ह्या प्रयत्नामुळेच प्रत्येक गोष्टीला यश मिळालं आणि अन्याय बीडमधले थांबले. परंतु माझा सगळ्यांना एक मनापासून विनंती आहे की तुम्ही हा प्रकरण तुम्ही लाईटली का घेताय? इथे तुम्ही का बोलत नाहीयेत? इथे कुठे तुम्हाला अडथळा वाटतोय? आम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी बीडच्या बोलावं अशा अपेक्षाच नाही, कारण जो आरोपी आहे ते त्यांचा, जसं काल भैयांनी सांगितलं तसं राईट हँड आहे आणि त्याचे एक पुरावे नाहीत, शंभर पुरावे आम्ही सादर करू शकतो. ज्या दिवशी एफ आय आर दाखल झाली त्या दिवशी सगळे आरोपी हे आमदारांच्या घरी होते. आमदार ज्या घरात राहतात ती जमीनच आरोपींच्या नावावरची आहे, ते घर आरोपींच्या नावावरचं आहे. आणखी एक माहिती आम्हाला अशी मिळाली की हे आरोपी आमदारासोबत बऱ्याच ठिकाणी त्या दिवशी त्या रात्री फिरलेत, आमदारांनी त्यांच्या पी ए सोबत. ह्याचे आमच्याकडे शंभर सबूत आणि गवाह आहेत, त्यामुळे तुम्ही त्या आमदाराकडून आम्हाला अपेक्षा नाही, परंतु बीडच्या बाकी तालुक्यातल्या आमदारांकडून आम्हाला खरंच अपेक्षा आहे की एक तुमच्या मुलीसारख्या मुलीवर आज अन्याय झाला आणि तुम्ही गप्प आहात, लाजीरवाणी गोष्ट आहे. सगळ्या प्रकरणात बोलतात तर महिलांच्या अन्यायावर तुम्ही शांतता तुमची तोडली पाहिजे.
आरोपींचं समर्थन करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी काही मागणी आहे.
इथल्या लोक लोकप्रतिनिधीला सह आरोपी सह आरोपी केलं पाहिजे, फक्त गुन्हा दाखल नाही, तो सह आरोपीच आहे, कारण त्यांच्या राजकीय सपोर्टमुळे त्यांची एवढी हिंमत झाली. कारण त्या आमदाराचे जे पी ए आणि जवळची लोक आहेत ते त्यांच्या उमा किरणच्या ऑफिसमध्ये यायची, त्यांचे बरेच व्यवहार उमा किरणच्या ऑफिसमधून चालायचे आणि तिथल्या विद्यार्थ्यांवर ह्यांचा दबाव तंत्र पण चालायचं. हे जे पी ए लोक आहेत ते तिथे जाऊन दादागिरी गुंडगिरी करायचे, त्यामुळे महिला आणि मुलींवर साहजिक दबाव येतो ना.
यामध्ये ही जी अटक झालेली ही पूर्णपणे नाटकी अटक असल्याचं चर्चिलं जात आहे. आपल्याला काय वाटतंय की पोलीस प्रशासन या प्रकरणाला न्याय देईल का?
नाही नाही, नाटकीय वगैरे मला काही तसं वाटत नाहीये. अटक व्यवस्थित झाली आहे आणि अटकच्या पुढच्या कारवाया पण तुम्हाला पण दिसून येतील की शासनाकडून पण खूप सपोर्ट आम्हाला मिळेल अशीच आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर कुठे काही कमी जास्त झालं तर आम्ही आहोतच, आम्ही ते प्रकरण शांत होऊ देणार नाही.
जिल्ह्यामध्ये राजकारण म्हणलं की क्षीरसागर कुटुंब आलं, मात्र यामध्ये कॉन्ट्रोवर्सीमध्ये संदीप क्षीरसागर नेहमी येताना पाहायला मिळतात. मात्र एखादं प्रकरण झाल्यानंतर ते नेहमीच कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी ते टाळाटाळ करतात. मात्र गेल्या चार दिवसापासून हे प्रकरण चालू आहे, संदीप क्षीरसागर दिसत नाहीये, काय वाटतं?
कुठल्याही विकासाचा मुद्दा असो किंवा कोणाला न्याय मिळवून द्यायचा मुद्दा असो, आपले आमदार कधीच कॅमेरा समोर येत नाहीत. आणि मला वाईट वाटतं की तुम्ही पत्रकार बंधूही त्यांच्याकडे कधी जाता की नाही, त्यांच्याकडे जा, त्यांना ट्रेस करा, कुठे हरवले असतील तर त्यांना हा प्रश्न विचारा की आज एका मुलीवर अन्याय झाला, तुम्ही आहात कुठे? मोठ्या मताने निवडून दिले ना तुम्हाला लोकांनी, मोठ्या नाही निवडून तर दिलंय, पण त्याचं तुमचं काम नाही की तुमच्या बीड शहरामध्ये आज एवढी मोठी घटना आली, तुम्ही एक चकार शब्द त्याच्यावर बोललेले नाहीयेत. माझा प्रश्न आहे स्थानिक लोकप्रतिनिधीला की त्यांनी समोर यावं, त्यांचा याच्यामध्ये काही हात नसेल तर त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडावी आज. Thank you.